काल यूट्यूबवर एक हिंदी व्हिडिओ पाहिला मी. एक प्रसिद्ध यूट्यूबर आहे शुभंकर मिश्रा. या शुभंकर मिश्राचा व्हिडिओ होता. न्यूयॉर्क सिटीच्या महापौर पदावर zohran mamdani नावाच्या एका भारतीय वंशाच्या मुस्लिमाची झालेली निवड या विषयावरचा व्हिडिओ. पण मला या व्हिडिओची सुरुवात त्याने एका समर्पक अशा उर्दू शायरीनं केली, ती फार आवडली. ना मिला खुदा ना विसाले सनम, ना इधर के रहे ना उधर के हम. ही उर्दू शायरी म्हणजे donald trump यांच्या आत्ताच्या राजकीय स्थितीचं समर्पक वर्णन करणाऱ्या चार ओळी आहेत. आणि या उर्दू शायरीतून ट्रम्प यांना जो धक्का बसल्याचं दर्शवलं जात आहे, तो धक्का देणारा व्यक्ती त्याच देशातून येतो जिथून उर्दूचा उगम झाला, हिंदुस्थान. खरं सांगायचं तर ट्रम्प तात्या ना इधर के रहे ना उधर के. खरोखर जंग रुकवाई असं म्हणत शांततेचं नोबेल पुरस्कार मिळवण्याचं त्याचं स्वप्न भंगलं, कारण आधी त्या झेलेन्स्कीनं झिडकारलं, नंतर पुतीननं फाट्यावर मारलं, मग मोदींनी भर संसदेत जाहीर केलं की आम्ही ऑपरेशन सिंदूर हे आमच्याच मर्जीनं थांबवलंय, कुठल्या तात्या विंचूच्या सांगण्यावरून नाही. आणि आता तिकडे तात्यांचा बालेकिल्ला असं ज्याचं वर्णन केलं जातं, त्या न्यूयॉर्क सिटीत त्यांच्या पक्षाच्या उमेदवाराचा महापौर पदाच्या निवडणुकीत पराभव होणं ही जखम अधिक तीव्र आणि खोल झालेली आहे. कारण न्यूयॉर्क सिटी जे ट्रम्प याचं घर आहे, ट्रम्प यांच्या प्रगतीचं साक्षीदार आहे, आज तिथेच त्यांचा झालेला हा पराभव म्हणजे तात्यांसाठी सर्वात मोठी नामुष्की नव्हे तर काय. आजपासून आठवडाभर आधी म्हणजे 4 नोव्हेंबर 2025 रोजी न्यूयॉर्कच्या मतदारांनी 34 वर्षीय zohran mamdani यांना महापौर म्हणून निवडून देत अमेरिकेच्या लोकशाहीतला एक इतिहास रचला. कारण झोहरान ममदानीचा हा विजय साधा नव्हता. ही ट्रम्प यांच्या अमेरिका फर्स्टच्या राजकारणावर सणसणीत चपराक होती. ट्रम्प यांच्या अमेरिका फर्स्ट किंवा न्यू अमेरिका याच्या काही धोरणं आहेत, या धोरणाऐवजी हा एका वेगळ्या प्रकारच्या न्यू अमेरिकेचा प्रस्ताव होता. ट्रम्प यांच्या सामर्थ्याचं प्रतीक असलेली ती जुनी कॅपिटलिस्ट अमेरिका संपुष्टात आली आणि नव्या विचारांची, नव्या दृष्टिकोनाची अशी नवी अमेरिका उदयास आली. या विजयातल्या ज्या काही अनाकलनीय किंवा आश्चर्याच्या ज्या गोष्टी होत्या ना, त्यातली एक महत्त्वाची आश्चर्याची गोष्ट म्हणजे 9/11च्या ट्विन टॉवरवरच्या त्या भयानक दहशतवादी हल्ल्यानंतर जिथं सरसकट सगळ्याच मुस्लिमांबद्दल एक वेगळी विचारसरणी निर्माण झाली होती, एक घृणा निर्माण झाली होती, त्या अमेरिकेत जिथे 66% ख्रिश्चन मतदार आहेत, वोटर्स ख्रिश्चन आहेत 66%, आज ते एका मुस्लिम उमेदवाराला आपल्या शहराचा महापौर म्हणून निवडून देतात, रादर दॅन महापौर म्हणून स्वीकारतायत. आणि म्हणूनच या विजयाला एक वेगळ्या धगधगत्या अशा आगीची उपमा दिली जाते की जी आग ट्रम्प यांनी आपल्या विचित्र वागण्यानं, अनाकलनीय आणि एककल्ली निर्णयानं त्यांच्याच घरात लावून घेतली आहे. आणि या आगीच्या झाडांनी त्यांचं घर, त्यांचा राजकीय बालेकिल्ला होरपळून टाकलाय. कदाचित ट्रम्प यांचं संपूर्ण जे काही करिअर आहे ना, ते उद्ध्वस्त व्हायला वेळ लागणार नाही. आता या zohran mamdani यांच्या विजयानंतर किंवा त्या विजयामुळं ट्रम्प यांना आठवण करून दिली जाते की ट्रम्प टॉवर असलेलं हे शहर आता बदलतंय, काट टाकतंय, एक प्रकारच्या वैचारिक परिवर्तनातून जातंय. न्यूयॉर्क नुसतं ट्रम्प टॉवरमुळे ओळखलं जात नाही, तर donald trump नावाचा एक बिझनेसमन त्याच्या जोरदार इच्छाशक्तीच्या जोरावर कसा जागतिक महासत्तेच्या प्रमुखपदी त्याला वाटेल तेव्हा त्याला रुचेल तसा स्वार होऊ शकतो हे दाखवणारं शहर आहे. ट्रम्प यांचं सांपत्तिक आणि राजकीय सामर्थ्य ज्या शहरात दिसतं ते शहर आज त्यांच्या पराभवाचं व्यासपीठ बनलंय. आणि हाच खऱ्या अर्थानं एक मोठा धक्का आहे जो ट्रम्प यांना दीर्घकाळ जाणवणार आहे. कारण या पराभवानं एक मोठा प्रश्न उभा केला आहे, ट्रम्प यांचा जमाना संपत चाललाय का? जागतिक पटलावर चीन, रशिया आणि भारताने एकत्र येऊन ट्रम्पच्या एकाधिकारशाहीला हादरा देण्याचा एक प्रयोग करून दाखवला होताच, ज्याला हिंदीत जगहसाई म्हणतात. तो प्रकार आता ट्रम्प यांच्या बाबतीत सर्वत्र होत असताना अमेरिकन जनताही या विक्षिप्त राष्ट्राध्यक्षाला आता घरी बसू पाहते याची ही नांदी म्हणायची का? मी मुद्दाम zohran mamdani यांच्या मुसलमान असणं आणि त्यांचं भारताबद्दलचं मत यावर फारसं बोललेलो नाही आहे. तो एका स्वतंत्र एपिसोडचा विषय आहे. अमेरिकेतल्या नंबर 1 शहराचा महापौर, तो पण मुस्लिम, हा सुद्धा एक चर्चेचा आणि अभ्यासाचा विषय आहे. पण हे साध्य होण्यामागे ट्रम्प यांची विक्षिप्त धोरणं आणि त्यांचा विक्षिप्त स्वभाव, विचित्र स्वभाव कारणीभूत आहे, हे स्पष्ट जाणवत आहे. यापुढे अमेरिका जगाचं नेतृत्व करण्याची स्वप्न बघणार नाही याचा पुरेपूर बंदोबस्त ट्रम्प तात्याच्या या सेकंड टर्मने केलेला आहे असं मला तरी वाटतंय. त्यामुळं भारताच्या विश्वगुरू बनण्याच्या आशा पुन्हा पल्लवित झालेल्या आहेत. आता यावर तुमचं काय मत आहे मला जरूर कळवा, कारण मला जे दिसलं मागच्या 4-5 दिवसात donald trump यांची बॉडी लँग्वेज, देहबोली आणि त्यांचं जे वावरणं, हा जो काही पराभव झाला आहे न्यूयॉर्कच्या मेयरच्या इलेक्शनमध्ये, तो किती झोंबला आहे आणि किती परिणामकारक आहे, हे सगळं बघितल्यानंतर मी ही माझी मतं मांडली. तुमचं मत काय हे जरूर कळवा. मी तुर्तास इथेच थांबतो. पुन्हा भेटूच तर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.